अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी बजावला मतदानाचा हक्क. बुलढाणा लोकसभेसाठी महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष एकूण 21 उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. मात्र बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्यात तिहेरी लढत होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. रविकांत तुपकर हे पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. रविकांत तुपकर आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी आपल्या सावळ्या या गावी जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आयुष्यामधील पहिली निवडणूक मी लढतोय आणि जनतेचा मला भरभरून पाठिंबा मिळत आहे. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हाचं बटन दाबताना मला आनंद मिळाला.
आपण सकाळीच पहिल्या वेळी मतदान केलेलं आहे, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
नाही, आज हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. लोकशाहीमध्ये राजा बदलण्याची ताकद ही जनतेमध्ये असते. आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढतो आहे आणि या निवडणुकीमध्ये जनतेचा मला भरभक्कम पाठिंबा मिळतो आहे. मी अतिशय छोट्या गावातून येतो. माझं गाव 400 मताचं गाव आहे, अतिशय छोटं गाव आहे, डोंगराच्या काठाशी वसलेलं गाव आहे. एवढ्या छोट्याशा गावातला मी एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आज बुलढाणा लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि जनतेचा भरभक्कम पाठिंबा मला त्या ठिकाणी मिळतो आहे. मी आज मतदानाचा हक्क बजावला. जे चिन्ह मला मिळालं त्या चिन्हासमोर बटन दाबताना मला प्रचंड आनंद झाला, माझा ऊर भरून आला की ज्या चिन्हाचा प्रचार आम्ही गावागावात केला ते चिन्ह त्या ठिकाणी दाबून आज मी स्वतःला मतदान केलं आणि खूप चांगलं वातावरण आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा आहे. लोक चटणी भाकरी खाऊन स्वतःच्या घरच्या गाड्या घेऊन मिळेल त्या वाहनाने माझ्यासाठी प्रचार प्रसार लोकांनी केला. जनतेचे उपकार मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. जे प्रेम मोठमोठ्या राजकारण्यांच्या वाट्याला आलं नाही ते प्रेम माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या वाट्याला आलेलं आहे. मी लोकांना काहीच देऊ शकत नाही, पण चळवळीमध्ये जो 22 वर्ष संघर्ष केला त्या संघर्षाची मजुरी देण्यासाठी लोक आज खंबीरपणे माझ्या पाठीशी जनता उभी आहे. कोण कुठे प्रचार करतंय मला माहीत नाही. जनतेनेच ही निवडणूक आता हाती घेतलेली आहे आणि जनता ज्या निवडणुकीमध्ये जनतेचा विजय प्राप्त होणार आहे, माझा म्हणजे जनतेचा विजय प्राप्त होणार आहे, असं सगळं चित्र आहे. माझ्या चामड्याचे जोडे करून जरी मी लोकांना घातले तरीसुद्धा लोकांचे उपकार मी फेडू शकत नाही. एवढं प्रेम या जनतेने या दरम्यानच्या काळामध्ये माझ्यावर दाखवलेलं आहे. आणि आज समोरच्या उमेदवारांकडून दादागिरी करण्यात येते आहे, धमक्या देण्यात येत आहेत, बूथ कॅप्चरिंग करण्याचा प्रयत्न होतोय. काही ठिकाणी मशीनचा अनुक्रमांक बदलण्यात आलेला आहे, म्हणजे डाव्या हाताची मशीन उजव्या साईडला घातली, उजव्या हाताची मशीन डाव्या साईडला घातली, प्रचंड तक्रारी येत आहेत. मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी बोललो, अजूनपर्यंत त्यावर काही मार्ग निघाला नाही. परंतु जेवढी जेवढी बदनामी आमची करता येईल, जेवढं जेवढं लोकांना संभ्रम निर्माण करता येईल हा प्रयत्न विरोधी उमेदवारांकडून होतो आहे. त्यांनी किती जरी डाव आखले, किती जरी कारवाया केल्या तरी त्याचा आम्हाला काही फरक पडणार नाही. लक्षात ठेवा, जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे, जनता जिंकणार आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही.
तुम्ही युवकांचे हृदयस्थान काय आवाहन करणार आहे युवकांना?
नाही, मी बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम युवकांना, महिलांना, तरुणींना आणि सर्वसामान्य नागरिकांना एक असं आवाहन करतो की मतदानाला बाहेर पडा. हा मतदानाचा दिवस म्हणजे हॉलिडे म्हणून साजरा करू नका. जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. आपण मतदानाच्या दिवशी जर बाहेर पडलो नाही तर 5 वर्ष अमुक माणसाने ढमुक केलं आणि टमुक माणसाने टमुक केलं असं म्हणण्याचा मग नैतिक अधिकार आपल्याला उरत नाही. खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाने आपल्याला राजा बदलण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे घटनेमध्ये, त्यामुळे त्याचा पुरेपूर वापर आपण केला पाहिजे. आणि सज्जन लोक जोपर्यंत संघटित येत नाही तोपर्यंत दुर्जनांचा पराभव होत नाही. त्यामुळं सगळ्या चांगल्या लोकांनी, सगळ्या मतदारांनी मतदानाला जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्यासाठी लढणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.